प्रणिता भालके यांच्या शुभहस्ते पदयात्रेला सुरुवात. आरती बनसोडे आणि प्रशांत मलपे यांच्या प्रचाराला वेग. पंढरपूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांचा प्रचार जोर धरू लागला आहे. प्रभाग क्रमांक अकरा अ मधील उमेदवार आरती बळीराम बनसोडे आणि प्रभाग क्रमांक अकरा ब चे उमेदवार प्रशांत शिवाजी मलपे यांच्या प्रचाराच्या आयोजित पदयात्रेला आज उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रणिता भालके यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून या प्रचार मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभागातील मतदार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुशिक्षित आणि प्रभागातील समस्या तसेच मूलभूत गरजांची जाण असलेल्या आरती बळीराम बनसोडे यांना स्थानिक नागरिकांकडून उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र दिसत आहे. तर दोन्हीही उमेदवारांच्या प्रचाराने प्रभाग क्रमांक अकरामध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा विजयी झेंडा फडकणार अशी चर्चा सध्या मतदारांमध्ये जोरात आहे.